जळगावमध्ये गणेश घाटासह विविध नद्यांवरती ऋषीपंचमी सण साजरा केला जातो. या ऋषीपंचमी सणानिमित्त महिलांची गर्दी झालेली पाहायला मिळाली. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी भाद्रपद महिन्यामध्ये ऋषीपंचमी हा सण साजरा केला जातो. सात दगडांची पूजा करून सात ऋषींची नावे घेऊन ही पूजा अर्चा केली जाते. यामुळे परिवारावरील संकट, इडापिडा, अडचणी दूर व्हाव्या यासाठी पूजा अर्चा केली जाते. ऋषीपंचमीची पूजा करणाऱ्या भाविक भक्तांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहुयात.
गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी भाद्रपद महिन्यात ऋषीपंचमी साजरी केली जाते. नदीपात्रामध्ये या ठिकाणी संपूर्ण महिला एकत्र येऊन या ठिकाणी स्नान करत असतात. आपल्या परिवारातील इडा पिडो टळो यासाठी या ठिकाणी देवाला मनोकामना देखील करत असतात. या ठिकाणी आपण पाहू शकतात की हा गणेश घाट आहे. गणेश घाटावर संपूर्ण महिला एकवटल्या आहे. नेमकं ऋषी पंचमी का साजरी केली जाते या मागचं महत्त्व आम्ही भाविक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार, आज ऋषी पंचमीची पूजा करण्यासाठी तुम्ही या गणेश घाटावर आला होता?
आपण वर्ण्यातून एकदा वर्षातून हे राजस्व धर्म चालू होतो, त्या राजस्व धर्माचा आपण एकत्र काय करतो, त्या एकत्र झाल्याने त्या आपण एकत्र कालवल्याने आपल्याला दोष ना होतो आणि ते दोष आपल्याला नाहीसा करण्यासाठी आपण ऋषी पंचमी हे व्रत करतो. नदीवर जायचं आणि ते सात ऋषींची पूजा करायची. ते पूजा केल्यानंतर ते आपण त्या मनोभावे त्याचे हे करायचं आणि ते आपलं मनोकामना पूर्ण करते. हे सात वर्ष व्रत केल्याने सात कोणी अकरा वर्ष करतात आणि ते अकरा वर्ष केल्यानंतर त्याचं उद्यापन करायचं आणि ते उद्यापन केल्यानंतर आपल्याला जे काय द्यायचं असेल बामणाला दान द्यायचं.
जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ठिकठिकाणी ऋषी पंचमी ही साजरी करण्यात येत आहे. गणेश घाट असेल, तापी नदी पात्र असेल, तापी पूर्णा संगम असेल, या विविध ठिकाणी आज ऋषी पंचमीचा सण हा साजरा करण्यात आलेला आहे. अनेक महिलांनी आज या ठिकाणी स्नान केलेलं आहे व परिवारावरील इडापिडा टळो यासाठी परमेश्वराला मनोकामना केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.